नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
पैठणीवर साकारली गेली पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि श्रीराम यांची अनमोल कलाकृती. नाशिक प्रतिनिधी दीपक शेवाळे. दिव्यांग कल्याण बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे येवला तालुका अध्यक्ष व दिव्यांग पैठणी कारागीर श्री शक्ती दानेज यांनी सामाजिक बांधिलकीच्या प्रेरणेतून अत्यंत कौशल्य व मेहनतीने भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी आणि आद्य भक्त श्रीराम यांची अद्भुत कलाकृती पैठणीवर साकारली आहे. महाराष्ट्र राज्यात पैठणीचे माहेरघर म्हणून ओळखले जाणारे येवला येथे श्री शक्ती दानेज हे गेल्या 35 वर्षापासून दिव्यांगतेच्या अडथळ्यांना पार करत पैठणी बनवण्याचं कार्य करत आहेत. संपूर्ण नाशिक जिल्ह्यात ते पैठणी कारागीर म्हणून सर्व प्रसिद्ध असून त्यांच्या कलात्मक कामाची सन्माननीय चर्चा आहे. या कलाकृतीतून त्यांनी प्रखर इच्छाशक्ती, मेहनत आणि जिद्दीचा अद्भुत संगम साकारला आहे. त्यासोबतच समाजातील गरजू, वंचित घटकांसाठी सतत कार्यरत असलेल्या त्यांच्या सामाजिक बांधिलकीचे उदाहरणही प्रस्तुत केलं आहे. यापूर्वी श्रीशक्ती दानेज यांनी विठ्ठल रुक्मिणी, हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे, माननीय बच्चूभाऊ कडू, माननीय बाळासाहेब थोरात यांच्या अनमोल प्रतिमा पैठणीवर साकारल्या आहेत. लवकरच दिव्यांग कल्याण सामाजिक संस्थेच्या वतीनं राज्य सल्लागार श्री बळीराम बोडके, चंद्रपूर जिल्हाध्यक्ष श्री परमानंद तिरानिक सर, राज्य सरचिटणीस श्री दीपक शेवाळे, राज्य महिला अध्यक्ष सौ दीपाली कोठारी, महिला राज्य संपर्क प्रमुख सौ योगिता पुजारी, नाशिक जिल्हा अध्यक्ष श्री मच्छिंद्र चव्हाण, ग्रामीण जिल्हाध्यक्ष श्री बापू निकम, श्री अमित भावसार, श्री विजय परदेशी आदी सामाजिक कार्यकर्ते यांच्या सहभागातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना ही अप्रतिम पैठणी भेट देण्याचा शुभ मानस आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.